पण सुरक्षित राहिले पाहिजे, तुम्ही पण सुरक्षित राहिले पाहिजे. कंपन्यांनी हे कळलं पाहिजे की बाबा तुम्ही भावनांबरोबर घेऊ शकत नाही, गरजेवर घेऊ शकत नाही. कंपन्यांनी पण त्यांचा व्यवसाय करावा, आम्ही नाही बोलत नाही, पण इफेक्टिव्ह औषध घेऊन या हा? आणि करा ना, आम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हालाही आधार पाहिजे ना तो, आम्हालाही औषधं पाहिजे, पण ती काम करणारी औषधं पाहिजे, कळलं ना? ज्याच्यामुळे आम्ही पैसे द्यायला तयार आहोत. आता जे काम करणारी औषधं नाही त्याला आपण पैसे देतोय, एवढाच तो आक्षेप आहे, म्हणूनच तो विषय, म्हणून बोलतो आपण सगळेजण आता अतिशय खेळीमेळीने अतिशय चांगल्या वातावरणामध्ये इथे बसलो. आपल्यालाही थोडं उभं राहून बोलतो, आपल्यालाही शेवटी कुठे ना कुठेतरी शेवट आणि पुढे पुढचा मार्ग आपल्या लोकांना स्वीकारायचा आहे. शेवटी आपणही लक्षात घ्या, डीलर लोकांनाही आपले हे कंपन्यांनाही सांगतो की ह्याच्या पुढे कुठलंही चुकीचं औषध अगर आपल्याकडे नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये उतरूच नका. जे ज्याच्यावर विश्वास असेल विद्यापीठाचं सर्टिफिकेशन घ्या आणि करा, आम्हाला लोकांना काही प्रॉब्लेम नाही आहे. डीलर लोकांनी पण त्या पद्धतीने थोडी भूमिका घ्यावी. प्रामुख्याने अधिकारी वर्गांना मी सांगेन की ह्याच्यामध्ये तुम्ही मधली हे जे काही तुम्ही रांग लावायला पाहिजे होती शिस्तची, शिस्त ती लागली नसल्यामुळे ही परिस्थिती आज उभी राहिलेली आहे. म्हणून ह्यापुढे रेग्युलर चेक राहिले पाहिजे. जे झाले म्हणजे जे इफेक्टिव्ह नाही ते मार्केटमध्ये उतरता कामा नये. तुम्हाला सांगतोय मी, तुम्हाला सांगतोय, परत परत सांगतोय, तुम्हालाही तालुका कृषी अधिकारी, डॉक्टर, सायंटिस्ट हे जी काही मोठी मोठी पदं दिलेली आहेत त्या सगळ्या लोकांना सांगतो की ह्या पद्धतीने तुम्ही स्पष्ट ह्यापुढे शिस्त राहिली पाहिजे, कारण ह्याच्यामुळे सरकारची बदनामी होते. सरकार नेमकं काय करतंय यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. तुम्ही तुमचं काम करा, शिस्त इथे लावा. आमच्या ह्या कोणीही लोकांची यापुढे देवगडमध्ये शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही एवढी गॅरंटी तुम्ही घ्या. माझ्या या प्रत्येक गोष्टीवर लक्ष यापुढे आहे. एक तर मला त्या विषयावर आणू नये आणि आणल्यानंतर मी काय तो विषय सोडत नाही, असं सरळ स्पष्ट भूमिका या सगळ्या गोष्टीची आहे. म्हणून तुम्ही याच्यावर भूमिका घ्या. सगळे शेतकरी म्हणून म्हणून सगळे प्रामाणिक पद्धतीने मेहनत करणारे लोक आहेत, सगळ्या पद्धतीने ताकदीने हे पण सगळे फक्त एवढंच आहे, तालुक्याचं वातावरण कुठल्याही निमित्ताने खराब होता कामा नये. थ्रिप्स या विषयावर संशोधन करणं हे विद्यापीठाचं म्हणून काम आहे. आमच्या गोगटे साहेबांनी जे दिलेली जे काय सूचना किंवा मागणी जी आपल्या सगळ्यांची आहे, रामेश्वर किंवा गिरियेला जे काय असलेलं संशोधन केंद्र आहे त्याबाबत मी असो किंवा आमच्या शेलारजींनी माहिती मागवायला सुरू केलेली आहे. जास्तीत जास्त निधी खर्च करून कायमस्वरूपी आपल्याला एक दर्जेदार तिथे संशोधन केंद्र कसं उभं राहील देवगडसाठी ते आपण येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला तिथे दिसेल, जेणेकरून आपल्याला इकडे तिकडे जायची गरज भासणार नाही. आणि ह्यापुढे कोणीही कोणाची फसवणूक म्हणजे माझ्या आमदारकीच्या क्षेत्रामध्ये, माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोणी फसवणूक करता कामा नये आणि होणारच नाही, या पद्धतीची भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो. तुम्ही आता समारोप आमचे रुगडेजी करतीलच, पण सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये आलात आणि आपण ही तिसरी बैठकपर्यंत आपण या निर्णयापर्यंत म्हणजे पोहोचलेलो आहे. आता ह्या पुढे अंमलबजावणी झाली पाहिजे.
परत परत चर्चा नको, किस काढण्याची गोष्ट कोणाकडूनच होता कामा नये. ज्यांचे 15 जानेवारीच्या नंतर पैसे होतात, रोखाचे पैसे असतात, काय असतात ते तुम्हाला येऊन आपल्याला बिल देतील, पावत्या देतील, त्याप्रमाणे त्यांना पैसे देऊन टाका आणि तो विषय तिथे संपवा. बरोबर ना सावंतजी? तुम्हालाही सांगतो, वाढवत बसू नका कुठलेही विषय, कारण यापुढे आता परत परत चर्चा करण्याचं काही कारण नाही. म्हणून हे सगळं वातावरण अशाच पद्धतीने ते राहून दे, चांगलं वातावरण आमच्या देवगड तालुक्यामध्ये राहून दे, एवढीच अपेक्षा आमच्या या निमित्ताने व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मार्केटमध्ये उतरावे, ते डीलरनी विकावे आणि तेच आम्ही घेणार. बरोबर आहे ना? तुम्हाला काय बोलायचं बोला.
हा जसा प्रॉब्लेम चालू झाला तसं त्याच्यानंतर आम्ही एक नवीन औषध सर ट्रायलसाठी आणलं. आता एक 10 ट्रायल सर झाल्या आणि त्या 10च्या 10 ठिकाणी सक्सेस झाल्या. जर कोणाला घ्यायचं असलं तर कधीही सांगा, त्याच्या बागेतून सर आम्ही ट्रायल मारतो. सर 8 ते 10.
एक लक्षात घ्या, अगर ते तुम्हाला विद्यापीठाचं सर्टिफिकेशन आहे का?
नाही सर, जस्ट सर ट्रायलसाठी.
म्हणजे कोणाच्या रिस्कवर तुम्ही देताय? त्याच्यासाठी मग तुम्ही फ्रीमध्ये द्या आम्हाला.
फ्री सर, फ्रीमध्ये द्यायला सर.
सॅम्पलिंग आहे.
कृषी विभागाची मान्यता नसताना माझं बाजारपेठेत कीटकनाशक विकतात कसे?
हा,
चुकीचं आहे ना हो?
मग ज्याच्यावर जे इफेक्टिव्ह नसतं त्याचं पेमेंट तुम्ही का घेताय पहिले तर?
सर 15 जानेवारी,
मला प्रश्न कळलाय तुमचा.
सर 15 जानेवारीपर्यंत त्याचं सर काम 100% होतं. पाऊस पडल्यानंतर सर त्याच्यामध्ये एवढे इफेक्ट झाले आणि सर आपल्याकडे असे बागायत
एक तुम्हाला विनंती अशी आहे, आपसात बोलण्यापेक्षा आपण इथे सामूहिक काही निर्णय घेऊ.
थ्रिप्स आहे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपर्यंत थ्रिप्सच्या फवारण्या झाल्या. आता जे सर आंबे चालले त्यावेळेस सर थ्रिप्स होता. फक्त सर 15 जानेवारी नंतर क्लायमॅटिक कंडिशन जसा सर पाऊस पडला त्याच्यानंतर सर प्रॉब्लेम झाले. मी कितीतरी बागायतदार दाखवतो माझ्यासोबत.